नमस्कार, माझं नाव दिग्विजय सिंह सुरेश गाडगे, राहणार निमगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आमच्या इथे वावडी महोत्सव पाठीमागच्या 7 वर्षापासून भरतोय. म्हणजे या आधी वावड्या गावात होत होत्या, पण वावडी महोत्सव हा 7 वर्षापासून चालू झालेला आहे. आणि आमच्या गावात अशा 16, 17, 18 फुटापर्यंत वावड्या तयार होते आणि सगळ्या महाराष्ट्रभरातून इथं प्रेक्षक महाराष्ट्रातून बघायला पण येतात आणि महाराष्ट्रभरातून वावड्या पण येतात. म्हणजे बाजूच्या तालुक्यातून पण वावड्या उडवायला येतात. आणि आमच्या या वावडीचं नाव शिवतांडव ग्रुप आमचा आहे. जय शिवराय मित्रमंडळाचं शिवतांडव प्रतिष्ठान आहे, त्याची ही वावडी आहे. आम्ही वावडीवरती असा मजकूर लिहिलेला आहे, प्रकल्प गुजरातला, हत्ती गुजरातला, आपल्या महाराष्ट्राला काय, मराठा आरक्षणाचं काय, संतोष देशमुखांच्या न्यायाचं काय, महादेव मुंडेंच्या न्यायाचं काय, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं काय, आपल्या महाराष्ट्राला न्याय कधी? जय शिवराय मित्रमंडळ, चांदरखडी, निमगाव मगराजे.
काय सांगाल तुम्ही जे वावडीवरती मजकूर लिहिलाय, महादेवीसाठी पूर्ण महाराष्ट्र अंबानी सोबत नडायला हवा आणि सध्या महाराष्ट्रामध्ये हा जिवंत विषय आणि सगळं महाराष्ट्र रडतोय हत्तीसाठी.
अहो, महाराष्ट्रामध्ये पैशा पुढे झुकणारं सगळं महाराष्ट्र झालाय आता. हे न्यायालय विकत घेऊन जर एखाद्या धर्माची किंवा आता महादेवी ही जैन समाजाच्या मंदिरामध्ये होती, आता आम्ही मराठा समाजाचे आणि बाकीचे सगळे माणसं इथं आमच्या सगळ्या समाजात, आता हे आमचे न्हावी समाजाचे मित्र आहेत, त्यांनी आमच्या प्रतिष्ठानसोबत ही वावडी केलेली आहे. तर एका हत्तीसाठी अंबानीने अख्खं न्यायालय विकत घेऊन महादेवी ही आपल्या vantara हे सजवण्यासाठी कोल्हापूरमधून vantara सजवण्यासाठी आपल्या गुजरातला घेऊन गेलेत. हे काय आम्हाला बरोबर वाटलेलं नाही. आणि आता जो बायकॉट जिओ चालू आहे कोल्हापूरमध्ये, त्याच्यानुसार आम्ही आमच्या इकडे पण आता बायकॉट जिओ आणि अंबानी सगळे प्रोडक्ट बॅन करून आम्ही पण अंबानीला सडेतोड उत्तर देणार आहे. तो त्यांनी जर आमच्याच पैशाच्या जीवावरती जर न्यायालय विकत घेऊन आमचाच हत्ती घेऊन जात असतील तर आम्हाला ते काय पटणार नाही. आणि आम्ही त्या गोष्टीपासून अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून देऊ की जर शेतकरी किंवा एखादा धर्मावर जर संकट आलं तर अख्खा महाराष्ट्र एक होऊ शकतो आणि अंबानी असो किंवा कोणी असो त्याला नडू शकतो. या माध्यमातून सांगतोय आम्ही, अख्ख्या महाराष्ट्राला सांगतोय.
सध्या mahadevi hattiचा विषय जगभरामध्ये ट्रेंडिंगला आहे आणि आजच्या वावडी महोत्सवामध्ये तुमचं हे पोस्टर सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं.
आम्ही हत्ती आता हे mahadevi साठी महाराष्ट्र पूर्ण अंबानी सोबत नडायला हवा हे लिहिलंय. आमच्या दुसऱ्या वावडीवरती पण प्रकल्प गुजरातला, हत्ती पण गुजरातला, म्हणजे महाराष्ट्रात काय ठेवूच नका सरकारने. मोदी आले येऊ द्या, आमचा नाही. आम्ही सगळ्यात आधी 2014 ज्यावेळेस मोदी देशाचे पंतप्रधान झाले त्यावेळेस आमच्याच वावडीवरती सगळ्या, तुम्हाला वाटलं तर फोटो पण टाकतो त्याचा, आमच्याच फक्त वावडीवरती मोदीचा गुणगान केलेला आम्ही होतो. परत 370 कलम हटवल्यावरती पण आम्हीच मोदींचा वावडीवरती नाव टाकून उडवलं. पण आताचा हा जो न्याय झालाय तो पूर्णतः पैशाने विकत घेतलेला आहे आणि आम्ही याच्या पूर्णतः विरोधात आहे. म्हणून आम्ही असा हॅशटॅग लावून वावडी केलेली आहे आणि हा विषय पूर्णतः ट्रेंडिंगला आणलेला आहे.
आता तुम्हाला या पोस्टर विषयी बऱ्याच जणांनी विचारलं असेल, काय काय लोक काय विचारतात?
लोक विचारतात हे काय आहे? म्हणजे अजून मीडिया पण आपली इतकी ही आहे, त्यांनी अजून महादेवीचं पूर्ण मीडियाने पण दाखवलेलं नाही. आपल्या टीव्ही चॅनलला बातम्या दुसऱ्याच दाखवतात, महादेवीचं दाखवा ना. मस्त माहिती आहे आम्हाला पण. ती एक जैन समाजाच्या मंदिरात होती, पण आम्ही पण जैन समाजाला मानतो ना थोडंफार. त्यांचा पण देव आहे, धर्म आहे आणि देव धर्माला मानल्याशिवाय देश काय टिकत नाही. नुसतं काय हिंदू राष्ट्र म्हणून म्हणून काय हिंदू राष्ट्र होणार नाही. त्या हिंदू राष्ट्रासाठी सगळे समाज एकत्र आणले तरच होणार आहे, नाहीतर हे पैशासाठी अंबानीला हत्ती देणं आणि हे देणं, एक धर्माचा वरती घात केलेला आहे आणि तो लवकरात लवकर मागे घेऊन अंबानींच्याकडून हत्ती घेऊन आहे तो नंदनी गावात रिटर्न दिला पाहिजे, एवढं आमची मागणी आहे.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.